राक्षस भुवन येथे मोठ्या प्रमाणात वाळू चोरीच्या घटना घडत असल्याने तलाठी किरण दांडगे यांना निलंबित करण्यात आले आहे. सदर कारवाई जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने करण्यात आली आहे, अशी माहिती आज गुरुवार दिनांक 4 जुलै रोजी दुपारी 1 वाजता माध्यमांना दिली आहे. गेवराईच्या हद्दीमध्ये राक्षस भुवन शिवारामध्ये गोदावरी नदीपात्र आहे. या ठिकाणी दिनांक 3 जुलै 2024 रोजी काल दुपारी अधिकाऱ्यांनी जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली. यावेळी गेवराई येथील वाळूघाटाची त्यांनी पाहणी केली असता असे आढळून आले की मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळूचे उत्खनन होत आहे. मात्र वाळूच्या अवैध उत्खननावर लक्ष ठेवणे ही तलाठी आणि मंडळ अधिकारी यांची प्राथमिक जबाबदारी असताना देखील त्यांनी ही जबाबदारी पार पाडण्यात अक्षम्य दिरंगाई केली आहे. त्यामुळे शासनाच्या मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. त्यामुळे किरण प्रभाकर दांडगे, तलाठी सज्जा राक्षस भुवन, तालुका गेवराई, जिल्हा बीड हे शासकीय कामकाजात अक्षम्य दुर्लक्ष करत कर्तव्यात सचोटी न राखणारे व निष्काळजीपणाचे जाणून बुजून टाळाटाळ करणारे असे लक्षण दिसून आल्याने त्यांच्यावर कारवाईचे आदेश दिले आहेत. तलाठी किरण प्रभाकर दांडगे, तलाठी सज्जा राक्षस भुवन, तालुका गेवराई, बीड यांना निलंबित करण्यात आले आहे. त्यांनी निलंबित कालावधीमध्ये मुख्यालय तहसील कार्यालय अंबाजोगाई या ठिकाणी जायचे आहे आणि सक्षम अधिकाऱ्याच्या पूर्व परवानगीशिवाय त्यांना मुख्यालय सोडता येणार नाही. किरण प्रभाकर दांडगे, तलाठी सज्जा राक्षसभुवन, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांना निलंबन कालावधीत महाराष्ट्र नागरी सेवा अवधी स्वायत्त सेवा निलंबन, बडतर्फी व सेवेतून काढून टाकणे यांच्या काळातील प्रदाने नियम 1981चे नियम 68मधील तरतुदीनुसार त्यांना निलंबित करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.